नमस्कार मित्रांनो, तर मी आहे तासगावमध्ये. 9 नोव्हेंबरला जे फॉर्च्युनरचं मैदान होणार आहे, नाथ केसरीचं मैदान होणार आहे, त्याच ठिकाणी आज मी इथं उपस्थित आहे. तर डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील त्यांनी या मैदानाचं आयोजन केलेलं आहे. त्याच संदर्भात आपण दादांशी बोलणार आहोत. बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून दादा आपल्याला काय अपडेट्स देत आहेत ते. नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्यासोबत आहेत रांगड्या मातीतील रांगडे पैलवान डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील. नमस्कार दादा.
नमस्कार.
सुरुवातीला तर दादा, पहिल्या वेळेचं आपलं थारचं जे मैदान होतं, खऱ्या अर्थानं दादांनी बैलगाडा शर्यतीचं क्षेत्र एवढं म्हणजे त्यांनी थारचं मैदान आयोजित केलं तेव्हापासून त्यांनी ह्या क्षेत्राची एक संकल्पनाच बदलून गेले. त्याच्यामुळं थारचं मैदान दादांनी त्यांच्या जन्मभूमीत म्हणजे भाळवणीमध्ये आयोजित केलेलं होतं. दादा, पहिल्यांदा तर मला सांगा की तुमचं पहिलं मैदान थारचं असणार आहे ते भाळवणीमध्ये, पण आता हे तासगावमध्ये हे मैदान भरत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
त्यामध्ये आपलं जे भाळवणीचं जे मैदान घेतलं आपण ते 3 फेऱ्याचं मैदान होतं.
म्हणजे हे ठिकाण का निवडलं? हां.
त्याला ठराविक जागेमध्ये तेवढं मैदान पूर्ण होतंय. पण इथं आज आपण बैलगाडी शर्यतीचा दुसरा प्रकार जो जनरल ज्या पद्धत ज्याला म्हणतात ती पद्धत ह्या ठिकाणी आपण घेण्याचं कारण जनरल पद्धतीच्या गाडीमध्ये 3.5 किलोमीटर बैल जाऊन परत पाठीमागे येतात, म्हणजे 7 किलोमीटरची रेस असते.
हम्म, हम्म.
त्यासाठी जागा मोठी लागते. त्यामुळे ह्या दोन्ही एकत्र घेत असताना जागा पण तेवढी उपलब्ध पाहिजे. त्याचबरोबर आपण श्वान शर्यत सुद्धा घेतलेली आहे कुत्र्यांची, ती सुद्धा एका जागेवर घेतली आहे. अजून एक स्पर्धा म्हणजे 4 प्रकारच्या स्पर्धा इथं आपण घेतोय. त्या 3 प्रकारच्या जनरल बैलगाडी, परत 3 फेऱ्याचं एक, श्वानचं एक आणि अजून एक आहे.
कोणकोणत्या? हं.
असे 4 पद्धती. त्यामुळे त्यासाठी जागा एवढी उपलब्ध नसल्यामुळे त्या विटा भागात, त्यामुळे इकडे येऊन ही मैदान आम्ही निवडलं आणि ह्या मैदानावर बऱ्यापैकी ह्या चारही स्पर्धा होतील. बरोबर.
दादा, पहिलं तर थारचं मैदान, आता फॉर्च्युनरचं असणारं मैदान, हे बक्षिसामध्ये तुम्ही ह्यावेळी फॉर्च्युनर देण्याचं कसं ठरवलं किंवा काय त्याच्याबद्दल चर्चा झाली तुमची?
माझा ह्याच्या पाठीमागचा उद्देश एकच असतो, प्रत्येक वेळी मी सांगतोय, माझा कुठल्याही प्रकारचा कुठल्या जनरलमध्ये किंवा 3 फेऱ्याच्यामध्ये मी माझा बैल नाही कुठं की मला इथे येऊन नंबर काढायचा आहे माझ्या स्पर्धेमध्ये, किंवा आता तोंडावर कुठलं इलेक्शन सुद्धा नाही. जिल्हा परिषद पंचायत समिती आहेत पण त्यात कुठं कुठल्या निवडणुकीत मी नसणार आहे. माझा सुरुवातीपासूनचा उद्देश एकच आहे, गोवंश संवर्धन झालं पाहिजे. जी प्रजाती आज संपत चाललेली होती, त्यावेळी मधल्या काळामध्ये शर्यत बंद होती, त्यावेळेस पूर्णपणे तुम्हाला माहिती काय परिस्थिती होती, गाय असेल बैल असेल, कत्तलखान्याकडे जाणं किंवा अनेक गोष्टी होत होत्या. त्या शर्यतीच्या माध्यमातून त्याची संगोपना चालू झाली परत, आणि आता परत शर्यतीची उंची वाढवल्यामुळे ह्या परत आपल्या भाळवणीचं मैदान झाल्यापासून याच्यात बराच फरक पडलेला आहे. मला वाटतंय की अनेक ठिकाणी ज्या ज्या गावात एकही बैल नव्हता, आता मी जे उदाहरण माझ्या भावानी गावचं देतो, त्या स्पर्धा माझ्या गावामध्ये झाल्या त्यावेळेस एक का दोन बैल होती शर्यतीची, आज जवळजवळ 50 बैल माझ्या गावामध्ये शर्यतीचे आहेत. अशा प्रत्येक गावामध्ये ही प्रगती झालेली आहे. आणि ह्या फॉर्च्युनर ठेवण्याचं पाठीमागे कारण एवढंच आहे की जी बक्षीस जेवढी उंचीवर जातील तेवढेच मागे बैलांच्या किमती वाढतील आणि ह्याचा फायदा हा शेतकऱ्यांना होणार आहे.
नक्कीच दादा.
आता मागच्या वेळी थारचं मैदान घेतलं, त्यानंतर मी इकडच्या जनरल पद्धतीचं एक थारचं मैदान घेतलं, परत ट्रॅक्टरचं एक मैदान घेतलं आणि हे माझं चौथं मैदान आहे एवढं मोठं. प्रत्येकाला वाटतंय की थार फॉर्च्युनर हे ठेवून माणसं जमा करून स्टंट करण्याचा प्रयत्न करतोय काय, असं प्रत्येक अनेक जणांनी बोलून दाखवलं, पण त्यांना ही लक्षात येत नाही पुढची बाजू आहे. पडद्याच्या मागं आज किती व्यवहार झाले, आज माझा मैदान जाहीर झाल्यापासून असं हे चौथं मैदान आहे. आज एखाद्या बैलाची किंमत 50,000 असेल खोंडाची, तर त्याची 5 लाखावर लगेच ह्या मैदानात आपल्या गट पास जरी केला तर ह्या मैदानात 5 लाखापर्यंत त्याची किंमत होती. हा फायदा शेतकऱ्यालाच होतोय. आज ह्या क्षेत्रामध्ये हे व्यवहार करत असताना कुठलाही मध्ये अजून व्यापारी असेल, उद्योगपती असतील किंवा कुठले कुणाच्या अजून ह्यात एंट्री झालेली नाही. आज शेतकरी टू शेतकरी, आज एखादा बैल चांगला असला, एखाद्या चांगल्या बैल मालकाला जर तो पसंत पडला तर ते त्याच्या गोट्यावर जाऊन तो व्यवहार करतोय आणि हा फायदा शेतकऱ्यालाच होतोय. त्यामुळे त्याच्या पाठीमागची ही जी पडद्यामागची बाजू आहे ही तो अजून बऱ्याच लोकांना लक्षात आलेली नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा फायदा व्हायला लागला. परत खाद्य असेल किंवा अनेक गोष्टी आहेत की ज्या शेतीशी निगडीत आहेत, त्या सर्वांना या गोष्टीचा फायदा व्हायला लागलेला आहे. त्यामुळे ही बक्षिसं मोठी मोठी ठेवण्याचा माझा प्रयत्न आहे.
आणि दादांचं नेहमी असतं, दादा बऱ्याचशा म्हणजे व्हिडिओमध्ये सांगत असतात की मी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि खऱ्या अर्थानं त्याचं एक ऋण म्हणून ते अशा बैलगाडी शर्यतीमध्ये दादांनी सांगितल्याप्रमाणे एक एवढं मोठं बक्षीस करून ठेवून त्यांनी गो संवर्धन करण्याचा एक खूप चांगला प्रयत्न दादा करत आहेत. त्यामध्ये आता तुम्ही नेहमीच म्हणत असता की ही आता एवढं मोठं मैदान असणार तर प्रेक्षकांची संख्या पण खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे लाखोमध्ये प्रेक्षक या ठिकाणी असणार, तर त्यांच्या बसण्याची वगैरे सोयची कसं असणार आहे या मैदानामध्ये, किंवा कुठल्याही बैलगाडा मालकावरती अन्याय होऊ नये किंवा जसं मोठं मैदान असतं तर जबाबदारी पण तेवढी.
ते आता सगळं पण थोडक्यात तुम्हाला माहिती आहे, मागच्या गॅलरी बघितली तुम्ही. आता अन्याय होऊ नये म्हणून आपण एक एक स्क्रीन लावली होती, ह्यावेळी चार स्क्रीन लावतोय.
कारण पारदर्शकता
बसायची जवळ 4000 फूट प्रेक्षक गॅलरी आहे. त्यामुळे मला वाटत नाही की कुठल्या प्रेक्षकाची गैरसोय होईल.
नक्कीच दादा. आणि दादा तुम्ही म्हणजे आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब पण या ठिकाणी म्हणजे मैदान पाहण्यासाठी येणार.
हे मैदान जे आहे ते बैलगाडी शिवसेना बैलगाडी संघटनेचं पहिलं अधिवेशन आहे. श्रीनाथ केसरी म्हणून आपण त्या टायटलला नाव दिलेलं आहे. आणि ह्या स्पर्धेसाठी स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि उदयजी सामंत साहेब हे प्रामुख्याने उपस्थित असणार आहेत. त्याच पद्धतीनं आमचे संपर्क मंत्री पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, त्याच पद्धतीनं राजेशदादा क्षीरसागर, बरेच आमदार खासदार, आमच्या जिल्ह्यातील खासदार आपले धैर्यशील मानेदादा, सुहासभैया बाबर आणि अनेक पदाधिकारी आणि वरिष्ठ नेते या मैदानासाठी उपस्थित राहणार आहेत.
दादा, शेवटचं सांगा, ह्याच्यामध्ये हे बैलगाडी शर्यत 9 नोव्हेंबरला होणार आहे, त्यासाठी सर्व बैलगाडा मालकांना, सर्व बैलगाडा क्षेत्रातल्या चाहत्यांना तुम्ही काय सांगाल?
जास्तीत जास्त येऊन स्पर्धेमध्ये सहभागी व्हा. कुठल्याही तक्रारीविना स्पर्धा व्हाव्यात ही एक आयोजक म्हणून मला माझी अपेक्षा आहे. आणि जास्तीत जास्त सहभागी झाला तर मला पुढचं मैदान घेण्यात मला परत पुन्हा माझी इच्छा होईल. तर मागच्या वेळेस मी 100 गाड्यामध्ये थारचं मैदान केलं होतं, त्या मला त्यांना काही फरक पडलेला नाही. पण जास्त गाड्यांचा सहभाग जास्त झाला तर पुढच्या वेळेस घेताना पक्षाला आमच्या पण तेवढा हुरूप आला पाहिजे की एवढ्या एवढ्या गाड्यांचा सहभाग झाला होता, आपण पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा जास्त बक्षीस वाढवून ठेवली तर अजून गाड्या वाढतील, अजून गो संवर्धन वाढेल आणि शेतकऱ्यांचा फायदा होईल. अशा पद्धतीने मी सर्व गाडी मालकांना आवाहन करतो.
आपल्यासोबत आहेत हिंदकेसरी पैलवान संतोष वेताळ आबा. तर आबा, आताच हे तुम्ही एवढं मोठं मैदान आयोजित करत आहात, त्याच्यामध्ये तुम्ही नेहमी दादांच्या पाठीमागे नेहमी खंबीरपणे मागच्या मैदानात असू देत किंवा जेवढी जेवढी मैदानं घेतली जातात त्या त्या ठिकाणी तुम्ही खंबीरपणे म्हणजे पाठीशी असता, काय सांगाल त्याच्याबद्दल?
दादांची आणि माझी मैत्री ही लहानपणापासून मैत्री आहे. दादा आणि मी एका रँकमध्ये कुस्ती खेळलेलो आहे आणि दादांची माझी कुस्ती सुद्धा झालेली आहे. दादा ज्या वेळेला 2007 साली औरंगाबादला महाराष्ट्र केसरी झाले, त्यावेळेला सुद्धा महाराष्ट्र केसरी झाले झाल्या मीच खांद्यावर घेतलो दादांना. आणि 2008ला कडेगावला झाले त्यावेळेला सुद्धा मीच खांद्यावर घेतलो.
मैत्री आजही तशीच आहे.
आज ही तशीच आहे. आम्हाला माहित नव्हतं की दादांना खासदारकीचं तिकीट मिळणार आहे. आम्ही रक्तदान यात्रा काढली पुण्याला.
तो एक वेगळाच
तो एक संकल्प केला की बाबा आर्मीसाठी रक्तदान केलं पाहिजे. आणि तेव्हा सुद्धा आम्ही एकत्र होतो दादांना आम्ही.
पण खूप छान पद्धतीनं तो पण
आणि आज सुद्धा शिंदे साहेबांच्या शिवसेनेत प्रवेश दादा आणि मी दोघांनी एकत्रच केला आहे. आमच्या दोघांचाच प्रवेश झाला होता. म्हणजे जिथं दादा तिथं मी आहेच पहिल्यापासून.
तुमच्या वेगळ्याच मैत्री आहे याच्यामध्ये.
हा हो.
दादा, आता कुस्ती क्षेत्राला पूरक असं दादांनी बैलगाडा शर्यतीच्या क्षेत्रामध्ये ते आले किंवा अशा प्रकारचे मोठं मैदान आयोजित करतात. खऱ्या अर्थानं तुम्ही सांगा, तुम्ही मित्र आहात, तुम्हाला प्रत्येक गोष्ट माहिती असेल, तर दादांची खऱ्या अर्थानं कुस्ती क्षेत्रामधली सुरुवात कशी झाली होती?
दादा लहान असताना दादांच्या वडिलांना कुस्तीचा खूप आवड होती. दादांच्या आजोबा हे कलेक्टर होते, म्हणजे आईचे वडील. परंतु हरिश्चंद्र बिराजदारांची कुस्ती झाली, सतपालला पाडलं बेळगावला. त्यावेळेला दादांच्या वडिलांनी चंद्रहार पाटलांचं नाव हे हरिश्चंद्र ठेवलं होतं पहिल्यांदा जन्म झाल्यानंतर.
हरिश्चंद्र.
हा, परंतु हा मोठा पैलवान होईल का नाही होईल या भीतीने हरिश्चंद्र नावाला कुठेतरी डाग लागवली म्हणून दादांचं नाव परत बदलून चंद्रहार असं ठेवलं. पण माहित नव्हतं ना एवढा मोठा पैलवान होणार आहे.
पुढं
म्हणजे बाळकोडी वडिलांच्या कडूनच दादांना मिळालं. त्यानंतर पलुसला दादा पहिल्यांदा तालीमीत गेले, राजाराम बापू कुस्ती केंद्रात गेले, उत्तमराव पाटील सरांच्या सारखा त्यांना खूप असा चांगला त्यांना एक गुरु भेटला, राम सारंग भेटले, गणपतराव आंधळकर आबा भेटले, खूप असे मित्र भेटले की मी आहे, असलम काजे आहेत, कुंडली गायकवाड आहे, सचिन खोत आहेत, बरीच जी मंडळी आहे, जालेंद्र मुंडे आबा असतील किंवा जी मंडळी सुभाष लोंढे असतील, खूप अशी मंडळी दादांच्या प्रेम करणारा वर्ग खूप महाराष्ट्रामध्ये आहे. आणि दादाही त्यांच्यावरती खूप प्रेम केलं म्हणून तर त्यांच्यावर दादांचं ते प्रेम करत असतात.
खऱ्या अर्थानं मित्रांनो, सांगली जिल्ह्यानं अनेक पैलवान दिलेत महाराष्ट्राला. त्याच्यामध्येच 28 वर्षानंतर 2007 आणि 2008ला दादांना खऱ्या अर्थानं डबल महाराष्ट्र केसरीची गदा त्यांनी मिळवून आणली सांगली जिल्ह्याला आणि पुन्हा ते सांगली जिल्ह्याचं ते स्थान होतं ते अबाधित ठेवलं. परंतु 2009 साली जी कुस्ती झाली, 6 मिनिटाची कुस्ती होती, त्याच्या निकालाला 1.5 तास लागलेला होता. त्याबद्दल काय सांगाल?
त्यावेळेला मी त्या स्पर्धेला होतो पुण्यात. विकी बनकरची आणि दादांची कुस्ती आली होती आणि विकी बनकरला दादांनी 2008 साली सुद्धा कडेगावमध्ये हरवलं होतं. परंतु एक पुणे जिल्ह्यामध्ये स्पर्धा असल्यामुळे आणि त्या वर्षी संजय पाटील यांचा आपल्या राहिले नाहीत. संजय पाटलांचा दादांच्यावरती खूप जीव होता आणि त्यांचा खूप सपोर्ट होता. आणि पुणे जिल्ह्यात स्पर्धा असल्यामुळे एक दादाने पॉईंट घेतला की बाहेरून दगड टाकायची, 50-50 मुलं मॅटवरती चढायची आणि कुस्ती 20-20 30-30 मिनिटं थांबवायची.
त्यावेळी
त्यावेळेला दंगा व्हायचा, भांडणं व्हायची, कालवा व्हायचा, अशी कुस्ती 1.5 तास चालली आणि 6 मिनिटाची कुस्ती.
6 मिनिटाची
आणि खूप असा अन्याय झाला दादांच्या वरती आणि मुद्दाम केलं म्हणजे ठरवून हरवलं ती पुण्यात असल्यामुळे. तीच जर स्पर्धा सांगलीत असती किंवा साताऱ्यात असती, कुठं असती तर दादाला हरवू शकला नसता विकी बनकर.
तर नक्कीच
ह्याला मी साक्षीदार आहे, स्वतः दादाचा मित्र म्हणून.
बरोबर आहे आबा, कारण तुम्ही पहिल्यापासून आहे त्यामुळे तुम्हाला प्रत्येक गोष्टीचे आहे.
हा हा
दादाने अजून एक स्वप्न आहे की विट्यामध्ये आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल उभारण्याचं पण त्यांनी स्वप्न त्यांच्यामध्ये ते त्यासाठी साकारण्यासाठी काय प्रयत्न चालू आहेत विट्यामध्ये?
आता दादांना देशामध्ये अशी कुठेच तालीम नाही. राष्ट्रकुल कुस्ती संकुल नाव देण्याचं कारण एकच की चंद्रहार दादा हे गणपतराव आंधळकर आबा आणि राष्ट्रकुल पदक विजेते राम सारंग सर यांना खूप मानतात कुस्ती क्षेत्रामध्ये. तर राष्ट्रकुल हे नाव सारंग सरांच्या प्रेमासाठी दिले.
राष्ट्रकुल हे नाव
हा, सरांनी पदक आणले ते. आणि यामध्ये स्विमिंग टँक असेल, शाळा मुलांच्या इंग्लिश मिडियम आहे, मराठी मिडियम आहे, की जेणेकरून पहिलीपासून 10वी 12वी जी काय शाळा असेल ती मुलांनी बाहेर नाही शिक्षणाला घ्यायचं.
तिथंच सगळं
निवासी संकुल म्हणजे इथंच शिक्षण, इथंच खाणं किंवा प्रॅक्टिस करणे सगळे एकाच जागी होणार आहे.
आणि तिथंच कुस्ती पण
ती देशातील एकमेव तालीम दादांची असणार आहे.
आता सुरू आहे.
त्याचं पण का?
आता चालू आहे ना काम, शाळेचं चालू आहे, तालमी चालू आहे, सर्व चालू आहे.
खरंच हे पण म्हणजे एक वेगवेगळे स्वप्न घेऊन दादा पुढे उतरतात आणि ते पूर्ण करण्यासाठी आबांसारखे मित्र असतील तर काही शक्य होणार नाही, प्रत्येक गोष्ट शक्य होऊ शकते हेच यातून समजते. दादाने अजून एक युथ फाउंडेशनची पण स्थापना केली, त्याचं काय होतं संकल्पना, म्हणजे कसं काय ठरलं ते?
युवक बाबा एकत्र करणे, आता म्हणजे बैलगाडी शर्यत घेतल्या, उद्या कुस्त्याचं एखादं मोठं मैदान घ्यायचं आहे, सगळे कार्य कार्यरत.
युथ फाउंडेशन सगळीकडे कार्यरत असते.
उद्या दुष्काळ पडला, उद्या समजा भूकंप आला किंवा आता अतिवृष्टी झाली, हे सर्व युथ फाउंडेशनची दादांची टीम आहे.
बरोबर.
बाबा चला आपण मदत करायचं, आम्ही काय बाबा बैलगाडी शर्यत आहे चला आपण करायचं म्हटलं की दादांच्या पाठीमागं असे असे अखंड म्हणजे सांगली जिल्ह्यात नाही पूर्ण महाराष्ट्रात दादांच्या वरती प्रेम करणारे लोक आहेत.
आणि खरंच ते खूप छान आबांनी माहिती दिली. आणि हे जे तुम्ही तुमचं जे आताचं हे मैदान आहे 9 नोव्हेंबरचं असणारं, त्यासाठी पण खूप साऱ्या शुभेच्छा दादांना आणि तुम्हाला पण, तुमच्या सगळ्या टीमला. जे ह्यासाठी आपण बघतो इथे सगळ्याचं नियोजन चालू आहे मित्रांनो. तर प्रत्येक गोष्टीचं नियोजन कसं, बैठक व्यवस्था कशी असावी किंवा कशा पद्धतीचं मैदान आहे त्याची सगळी पाहणी करण्यासाठी दादा स्वतः आहेत, आबा आहेत, त्यांची सगळी टीम या ठिकाणी आहे आणि प्रत्येक गोष्ट खूप काळजीपूर्वक बघत आहे. आणि ही गोष्ट त्यांची दादा म्हणाले मगाशी प्रसिद्धीसाठी काम करणारी व्यक्ती एवढं कष्ट करत नाही, एवढं धडपडत नाही. ही धडपडच सांगते की हे शेतकऱ्यांसाठी आहे. आणि दादा नेहमी उल्लेख करतात की मी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि त्याचं देणं आपण काहीतरी लागतो, यासाठीच या कुस्तीच्या क्षेत्रामध्ये पण ते काम करत आहेत. बैलगाडा शर्यतीच्या क्षेत्रामध्ये पण ते स्वतः हजर राहून प्रत्येक गोष्टीची देखरेख करत आहेत. तर आबा तुम्हाला पण आणि दादांना पण आमच्या चॅनलकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हे मैदान मागच्यासारखंच अतिशय उत्कृष्ट होईल, तुमची पारदर्शकता तर असतेच आणि ह्या मैदानामध्ये पण मित्रांनो अशीच पारदर्शकता पाहायला मिळेल अशीच आपण आशा करूया. आणि सगळ्यांनी आवर्जून सर्व बैलगाडा मालकांनी या ठिकाणी स्पर्धेसाठी यायचं आहे, सर्व बैलगाडा शौकीनांनी सुद्धा या स्पर्धेचा आनंद घ्यायचा आहे असंच मी शेवटी सांगते. आणि आबा तुम्ही पण माहिती दिली, तुमचं पण मी मनापासून आभार मानते. Thank you.
धन्यवाद.